श्री गुरुदेव दत्त. प्रत्येकाला आपला लकी नंबर माहीत असतो, त्याप्रमाणे लकी कलरही माहीत असतो. आपल्याला कोणता दिवस लकी आहे हे पण माहीत असतं. पण त्याचप्रमाणे आपल्याला एखादं वृक्षही लकी असू शकतं, आपलं स्वतःचं आराध्य वृक्ष असू शकतं, हे माहीत नसतं. पण प्रत्येकाला एक स्वतःचं लकी झाड, वृक्ष हे असतंच आणि त्याची जर तुम्ही आराधना केली तर नक्कीच तुम्हाला फायदेशीर होतं. तर आराधना म्हणजे काय करणार आहात, ते वापरणार कसं आहात? तर ते आराध्य वृक्षाचं तुम्ही जर तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही रोज जाऊन त्याला नमस्कार करू शकतात, प्रदक्षिणा करू शकतात. किंवा ते जर नसेल तर त्याचं एखादं पान म्हणा किंवा त्या झाडाचं खोड म्हणजे मुळं किंवा त्या झाडाखालची माती असंही तुम्ही स्वतःसोबत ठेवू शकतात रोजच्या रोज. रोज ते तुमच्या जवळ असल्यामुळे तुमचं एक लकी गोष्ट ही तुमच्या सोबत असणार आहे, त्यामुळे तुमच्या कामांसाठी एक सपोर्ट होणार आहे. तर नक्कीच जाणून घ्या तुमचं लकी वृक्ष कोणता आहे.